संविधान की बात करेगा, वही देश में राज करेगा. संविधान की बात करेगा, वही देश में राज करेगा. संविधान की बात करेगा, वही देश में राज करेगा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जोर से बोलो जय भीम, जोर से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम.
आंबेडकरांचा.
भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी ही सगळी मंडळी नागपूरहून आलेली आहे. माझ्यासोबत प्राध्यापक राहुल मुन सर आहे. काय सांगाल सर, आज मोठा दिवस आहे, शौर्याचा दिवस आहे, विजयाचा दिवस आहे.
एकोणीस अठराशे अठरा मध्ये आमच्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने इंग्रजांच्या सैन्यामध्ये जाऊन पाचशे महाशूरवीरांनी ज्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकलं, अन्यायाविरुद्ध, म्हणजे कापून टाकलं चीड नव्हती. गेल्या हजारो वर्षापासनं जे तोंडाला गाडगं आणि डोंगराला जो फळा होता त्या निषेधार्थ आणि ते चीड निर्माण होती, समाजाला इतका त्रास दिला या लोकांनी, आणि म्हणून हा जो क्षण त्यांना मिळाला, तो चान्स मिळाला की आता याला कापलं पाहिजे, आणि म्हणून त्यांनी आपली जीवाची पर्वा न करता त्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकलं. त्या शौर्याच्या संदर्भात आम्ही आम-, आमच्या पिढ्या जगल्या आहेत, आम्ही शूरवीर आहोत हे सिद्ध झालेलं आहे.
बिलकुल.
कारण की ज्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापलं ते आमचे पूर्वज आहेत, आणि म्हणून आम्हाला आनंद होतो, खूप आनंद होतो की आमच्या ते आमच्या गगनात मावत नाही इतका आनंद आज आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या तीन दिवसापासून दीक्षाभूमी ते भीमा कोरेगाव इथे आम्ही रॅली काढलेली आहे. तुम्हाला पन्नास लोक आमच्यासोबत आहेत, महिला आहेत, आणि म्हणून या आनंदाच्या भरात आम्ही तुम्हाला काही जास्त काय बोलू शकतो.
आणि त्या पाचशे शूरवीरांच्या सन्मानार्थ इथे विजयस्तंभ स्थापन केलेला आहे.
त्या या देशातल्या कुठल्याही सत्तेचाळीस मध्ये बाबा देश स्वातंत्र्य झाला, त्यानंतर या इथल्या शासनाला माहित नव्हतं, परंतु हे इंग्रजांनी अं, हा स्तंभ उभा केलेला आहे. त्या इंग्रजांना त्यांनी जाणीव झाली की ही जी महारकोम आहे, या इकडे हे जी महारकोम आहे, ही महारकोम ही शू-, शूरवीर आहे, आणि म्हणून या भारताच्या माणसाने किंवा भारताच्या प्राईम मिनिस्टरनी नाही क-, म-, म-, आपला स्तंभ म-, निर्माण केला आहे, हा इंग्रजांनी स्तंभ निर्माण केलेला आहे.
हा हा बोला. नक्कीच ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे आणि हा जो दिवस आहे याचा ऐतिहासिक दिवस आहे. आणि भीमा भीमा कोरेगावच्या मैदानामध्ये जे आहे संपूर्ण दीक्षाभूमी ते भीमा कोरेगावपर्यंत सगळी मंडळी आलेली आहे, काही महिला सुद्धा आलेल्या आहेत. ताई काय सांगाल, तुम्ही सुद्धा पंचशील झेंडा घेऊन या भीमा कोरेगावच्या मैदानामध्ये तुम्ही आज आलेले आहेत, काय सांगाल, आज खूप मोठा उत्साहाचा दिवस आहे.
बोला बोला.
नक्कीच मोठा दिवस आहे. काय सांगाल ताई?
खूप आनंद होत आहे आणि आज आम्ही काकाजींमुळे इथे यायला मिळालं, हे आमचं भाग्य आहे आणि मला जास्त
नक्कीच
म्हणजे इथे आमच्या जीवनात एकदा तरी इथे येऊन अभिवादन करायचं हे आमची इच्छा आहे आणि आमच्या पुढच्या पिढीलाही याची प्रेरणा मिळाली पाहिजे म्हणून आम्ही इथे येतो आणि येत राहणार.
नक्कीच भीमा कोरेगावचा स्तंभ जो आहे तो शौर्य दिनाचा जो विजय स्तंभ आहे त्या विजय स्तंभाला सलामी देण्याकरता ही सगळी नागपूरवरून मंडळी आली आहे आणि नागपूरहूनच नाही तर संपूर्ण देशामधून या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी भीम अनुयायी येत असतात. याचप्रमाणे नागपूरहून सुद्धा आलेली आहे. आणखीनही काही मंडळी या मैदानामध्ये आली असेल, मी तुम्हाला त्यांच्यासोबत सुद्धा भेट घालणार आणि डब्ल्यू एच न्यूजची टीम संपूर्ण या मैदानातून आम्ही रिपोर्टिंग करत आहे. नक्कीच तुम्ही डब्ल्यू एच न्यूज हा लाईव्ह कार्यक्रम जो आहे डब्ल्यू एच न्यूजवर सुद्धा सुरू आहे, तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज. काय सांगाल ताई तुम्ही?
इथे येऊन आम्हाला खूप म्हणजे गदगद झालो आम्ही, कारण आमच्या शूरवीरांनी ज्या महार पाचशे महार बट शूरांनी म्हणजे अन्यायाविरुद्ध जे लढाई लढली पेशव्यांच्या विरोधात, त्याच्या त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी इथे आलो आहेत. कारण त्यांनी हे सिद्ध केलं आणि आम्ही नेहमी सिद्धच करत आलो की आम्ही शूरांची अवलाद आहोत आणि त्यामुळे आमची पिढी आता झाली, पण आमच्या लेकरा बाळांना याची जाणीव व्हावी की आपण कोणाचे लेकरं आहोत.
बिलकुल बिलकुल.
बाबासाहेबांनी तर ते दररोज सर्व
बाबासाहेबांना सुद्धा लढावं लागलं लागलं आणि बाबासाहेब सुद्धा जिंकले.
लढावं लागलं आणि बाबासाहेब जिंकले आणि बाबासाहेबांनी पूर्ण विश्वात आपला झेंडा म्हणजे आपल्या शौर्याचा म्हणा, आपल्या बुद्धीचा म्हणा, आपल्या कार्याचा पूर्ण झेंडा रोवला आणि त्यांचीच आम्ही खरे म्हणजे अवलाद आहोत. तर ते आम्ही आमच्या नव्या पिढीलाही सांगू इच्छितो,
आणि हा कोरेगावचा स्तंभ सुद्धा आपल्या येणाऱ्या पिढीला प्रेरणादायक ठरेल.
प्रेरणादायक राहील. आणि याच भावनेतून आम्ही येतो आहे की आमचे लेकरही मग शिकतील भीमा कोरेगाव काय आहे आणि आपल्या शौर्याची, आपल्या पूर्वजांनी केलेल्या सगळ्या घटनांची त्यांना जाणीव व्हावी म्हणून आम्ही येतो.
बरेच वर्ष डॉक्टर भीमा कोरेगावचा इतिहास बऱ्याचशा लोकांना माहित नव्हतं, पण डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा हा इतिहास उकलून काढला आणि सांगितला. तेव्हापासून आपल्या लोकांना माहित झालं, तेव्हापासून या ठिकाणी बरेचसे देशभरातून लोक येतात. काय सांगाल तुम्ही?
अठराशे अठरा मध्ये जे शौर्य दिनानिमित्त जे लढाई केली पेशव्याविरुद्ध, तेव्हा अठ्ठावीस हजार यांना पाचशे लोकांनी, पाचशे महार बटालियननी कापून टाकले, मारून टाकले. त्या दिवशीपासून हे स्तंभ इथे बाबासाहेब येऊन इथे अभिवादन करायचे आणि बाबासाहेब येऊन तेव्हापासून लोक इथे यायला लागले. एक हा तेव्हापासून इथे लोक यायला लागले आणि इथे अभिवादन करायला लागले. तेव्हापासून लोकांना माहिती झालं की नाही, हे भीमा कोरेगाव एक ऐतिहासिक स्थळ आहे.
निश्चितच हे जे स्थळ आहे भीमा कोरेगावचं हे ऐतिहासिक स्थळ आहे. या याच ठिकाणी भीमा भीमा कोरेगावमध्ये जे आहे पेशवाईचं जे इंग्रजासोबत जे युद्ध झालेलं होतं त्या युद्धामध्ये पाचशे महारांनी जे आहे अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केला होता. नक्कीच जे महारांची पेशवाई विरुद्ध काही हे नव्हतं, पण जे मनुवादी जे संस्कृती होती त्या वेळेस जे आहे महारांना किंवा दलितांना पद दलितांना जी वागणूक देत होते, कमरेला झाडू तोंडाला गडू अशी वागणूक देत होती. माणूस म्हणून माणसाची ते जगण्याची ते जगत संधी देत नव्हते, हक्क देत नव्हते, ते हक्क नव्हते. ही एक चीड होती या महारांना, म्हणूनच त्या चिडीचा बदला म्हणून पाच नागनाथ सिद्धा यांनी जे ते सिद्धनाथ यांनी जे ती लढाई लढली आणि पाचशे महाराणी अठ्ठावीस हजार पेशवांचा खात्मा केला. तेव्हापासून जे आहे हे भीमा कोरेगावचं जे ऐतिहासिक स्थळ जे आहे प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी एक जानेवारीला एकतीस आणि एक जानेवारीला जे आहे दोन्ही दिवशी देशभरातून लोक येत येत असतात आणि भीमा कोरेगावच्या स्तंभाला विजय सलामी देत असतात. तर नक्कीच आम्ही तुम्हाला आज आणि उद्याची सुद्धा क्षणोक्षणीची बातमी देत राहू. तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.
शौर्य दिन चिराई हो,
चिरायु हो, चिरायु हो, चिरायु हो, चिरायु हो,
शौर्य दिन चिराई हो, शौर्य दिन चिराई हो,
चिरायु हो, चिरायु हो.
जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. जो संविधान की बात करेगा, जो संविधान की बात करेगा,
भारत में राज करेगा.
जो संविधान की बात करेगा.